शासनाने कापसाला 4100 रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केला, मात्र खरेदी न केल्यामुळे शेतकरी कमी भावात कापूस विक्री करत आहे. सध्या सर्वत्र दुष्काळी परिस्थिती. सुरुवातीला पाऊस पडल्यानं कापसाची लागवड झाली, मात्र मध्यंतरी पाऊस न झाल्यानं लागवड झालेल्या पिकांची जेमतेम वाढ झाली आणि वेचणीही झाली. मात्र पांढरे सोन्याची उपमा असलेल्या कापसाला सोन्याचा भाव मिळाला नाही. मंगळवारी लोहगावच्या आठवडी बाजारामध्ये जवळपास 300 क्विंटल कापसाची आवक झाली. यात शेतकऱ्यांना 3800 प्रति क्विंटल भाव मिळाला. तर बिडकीन येथील बुधवारच्या आठवडी बाजारामध्ये जवळपास 500 क्विंटल कापसाची आवक झाली. यामध्ये व्यापाऱ्यांनी 3850 ते 3900 रुपये प्रति क्विंटल भावाने कापसाची खरेदी केली. शासनाने 4100 प्रति क्विंटल हमी भाव जाहीर केला असला तरी अजूनही खरेदी सुरुवात केली नाही. यामुळे शेतकरी खुल्या बाजारामध्ये कापसाची विक्री करत आहे.
29 seconds.